गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो आज आपण गणित या विषयातील गणित या विषयातील इयत्ता दुसरी तिसरी चौथी आणि पुढील इयत्ताना उपयोगी पडणारा घटक पाहत आहोत संख्यांवरील क्रिया या घटकामध्ये आपण याच्या आधीचे दोन घटक बघितलेत संख्यांवरील क्रिया ह्या ज्या क्रिया आहेत ह्याच गणिताचा पाया आहे याच्याशिवाय गणित नाही ठीक आहे ह्याच्याशिवाय गणित नाही म्हणजे मला काय म्हणायचे जगात कुठल्याही कोपऱ्यात गेलात तरी कोणत्याही भाषेत गेलात तरी गे क्रिया तुम्हाला कराव्याच लागतील त्यामध्ये जर संख्या वाढत असेल तर बेरीज करावी लागते किंवा गुणाकार करावा लागतो ठीक आहे मी शब्द काय वापरलाय संख्या वाढत असेल तर सूत्र बघा वाढत असेल तर आणि संख्या जर कमी होत असतील अंक कमी होत असतील तर वजाबाकी किंवा भागाकार करावा लागतो त्याच्यासाठी आपण अशी चिन्ह वापरतो हा ठीके आजच्या घटकामध्ये आपण अंकी आणि शाब्दिक उदाहरणं पाहणार आहोत जी उदाहरणं वेगवेगळ्या प्रज्ञा शोध परीक्षांना कशी विचारली जातात अंकी आणि शाब्दिक ठीके मग याच्यामध्ये काय करायचं बघा तुम्हाला मी असं सजेस्ट करील की गुणाकार बेरीज वजाबाकी भागाकार येण्यासाठी तुम्हाला तुमचे पाढे पाठ असायला हवेत जर तुम्ही तिसरीला असाल चौथी पाचवीला असाल तिसरीला असाल तरी तुमचे वीस पर्यंतचे पाडेपाठ असायला हवेत चौथी आणि पाचवीला असाल तर तुमचे अगदी तीस प्लस पाडेपाठ असायला हवे तीस पर्यंतचे पाडे पाठ असायला हवेत त्यामुळे तुम्हाला गुणाकारात कोणतीच अडचण राहणार नाही ओके नसतील किंवा जर सुरुवातीलाच तुम्ही हा घटक पाहणार असाल आता शाळा चालू झाली आणि सुरुवात झालेली आहे तर ह्या घटकांबरोबर तुम्ही पाडेपाठ करायला सुरुवात करा मी सुद्धा लहानपणी स्वतः रोज एक पाडा लिहायचो खिशात ठेवायचो झाड पुठ्ठ्यावरती एवढा जर पुठ्ठा असेल तर त्याच्यावर आज जो पाठ करायचा तो लिहायचा तो झाला की त्याच्या शेजारी दुसरा लिहायचा तो झाला की त्याच्या शेजारी लिहायचा असे पाडे पाठ केलेले आहेत आणि स्मरणात राहतात काही लोक ट्रिक पण सांगतात मी पण तुम्हाला सांगेल पण ट्रिक पेक्षाही कमी वेळेत पाठ असलेला पाडा मदत करतो ठीक आहे <laughs> चला आपण सुरुवात करू खालील उदाहरण बघू ह्याच्यामध्ये दिले पाच अधिक पाच अधिक पाच अधिक पाच अधिक पाच हे झाले पंचवीस म्हणजे काय हो पाच हा अंक किती वेळा घेतला एक दोन तीन चार पाच वेळा पाच हा अंक जर तुम्हाला पाच वेळा घ्यायचा असेल तर बेरीज सोपं आहे म्हणून ठीक आहे पण जर मोठे अंक असते तर त्याच्यासाठी क्रिया आहे गुणाकाराची म्हणजे त्यांचं चिन्ह द्यायचे गुणाकाराचं त्याची पट होते आपोआप तेवढी पट होते पाच हा पाच वेळा गुणला तर पंचवीस येतं ही पाचची ची पाच पट झाली आलंय लक्षात ओके म्हणजे काय पाच ही संख्या पाच वेळा लिहून त्याची बेरीज केली त्याऐवजी पाच हा गुणाकार करून त्याचं उत्तर लगेच मिळतं हे तुम्हाला माहित आहे मग वरील याच्यामध्ये जो पाच आहे गुणाकार गुण्य आणि गुणक आता हा गुण्य आणि हा आहे गुणक ज्याने गुणला तो आहे गुणक हे नाव लक्षात ठेवा कधी कधी उदाहरणांमध्ये ही पण दिलेली असतात तुम्हाला गुन्हे आणि गुणक ठीक आहे मग वरील गुणाकारामध्ये पाच हा गुन्हे आहे आणि किती वेळा गुणायचंय तो गुणकार आहे आणि त्यांचं जे उत्तर आलंय हे आहे गुणाकार ह्याला म्हणतात गुणाकार ओके आलेला जो आहे ना तो गुणाकार आपण वास्तविक या क्रियेला म्हणतो ठीक आहे काय हरकत नाही ओके चला पुढचं बघू मग वारंवार बेरीज करणे टाळण्यासाठी आता जरा जर असं असतं समजा वीस अधिक वीस अधिक वीस अधिक वीस अधिक वीस असं एवढं दहा वेळा जर करायचं असेल तर दहा वेळा वीस लिहिण्यापेक्षा वीस ला ने गुन्हा हा एक शून्य हा एक शून्य दोन शून्य ठेवून द्या दोन, दोन एक दोन दोनशे दहा वेळा मांडणी करण्यापेक्षा गुणाकार करणं कधी सोपं ठीक आहे ओके गुणाकाराच्या वेगवान ट्रिक्स वगैरे आहेत त्या पण गरजेच्या नाहीत जर तुमचे पाडे पाठ असतील तर आता इथं बघा खालील उदाहरणामध्ये आपण ते बघितलं सात गुणिले दोन काय झालंय पाडा पाट आहे म्हणा सात गुण चौदा शून्य गुणिले आठ हे नंतर पाहू आधी बघू आठ गुणिले नऊ आठ गुणिले नऊ नऊ आठ बहात्तर आठ नवे बहात्तर उलट सुलट कसं केलं तरी उत्तर बहात्तर ओके साता पाच पस्तीस पाच साता पस्तीस दोन्ही अंक इकडे घ्या पाचने ने सात ला गुणा किंवा सातने ने पाच ला गुणा उत्तर पस्तीस एक गुणिले दोन किंवा दोन गुणिले एक बे बे चार गुणिले दोन किंवा दोन गुणिले चार आठ आठ आट गुणिले पाच पाच गुणिले आठ आठा पंचे चाळीस स उत्तर चाळीस सात सकून बे चाळीस सावित्रीक अठरा तुम्ही म्हणाल सर हे गणित आम्हाला येतात एवढे कशाला घेत आहे तसं नाहीये तीन अंकी जरी संख्या असली चार अंकी जरी संख्या असली त्याच्यामध्ये गुणाकार तुम्हाला एकांकीच एक करावा लागतो कुठेही जा कशातही जा गुणाकार तुम्हाला एकांकीच करावा लागतो तो चुकत नाही म्हणून सगळ्यात आधी तुम्हाला काय यायला पाहिजे ते एकांकी गुणाकार ठीक आहे केवढे नका दहा अंकाचा गुणाकार असेल तरी तुम्हाला एक नाही एकालाच गुणा लागणार गुणाकार तेच तीन गुणिले एक तीन त्रिक एक एकर, नौ, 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 एक नऊ गुणिले नऊ नवा नवा एक दोन समानांक एकमेकाला गुणले तर तो, तो वर्ग होतो हे समजून सांगतो तीन चार त्रिक बारा तीन चौक बारा अंक गुण्य आणि गुणक मागे पुढे केले किंवा उलट केले तरी गुणाकाराचा उत्तर तेवढंच येतं ओके आता झालेल्या राहिलेल्या भागामध्ये एक इंटरेस्टिंग होता तो आपण इथंच ठेवू आणि इथं बघू सहा पंचे तीस सात दुनी चौदा त्याच्यानंतर हे घेतलं तिना तिनापाचे पंधरा आणि हे दोन राहिले आता नऊ गुणिले शून्य आणि शून्य गुणिले आठ ह्याच उत्तर सांगा शून्य गुणिले आठ नऊ गुणिले दोन काय उत्तर आहे शून्यच या दोन्हींचं उत्तर शून्यच शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं उत्तर शून्य शून्याने कोणत्याही कोणत्याही संख्येने शून्याला गुणलं उत्तर शून्य कस इकडं बघा तुमचा एक मित्र आहे आणि तुम्ही आहात ठीक आहे मी तुम्हाला सांगितलं हे तुला शून्य लाडू दे आणि तू तु तुझ्या मित्राला शून्य लाडू दे काय दिलं काही दिलं नाही लाडू शून्य आहे तर काही दिलंच नाही तुम्ही नुसतं हात केला हे तुला शून्य लाडू घे तुम्ही ये, तुम्ही घेतलं तुम्ही म्हणले मित्राला हे तुला शून्य लाडू घे ह्यांनी त्याला दिलं काय शून्य आणि त्यांनी त्याला दिलं काय शून्य हे तिथं तेच सांगितलंय नावाने शून्याला गुणलं काय शून्य आणि शून्याला आठ आणि गुणलं काय शून्यच <coughs> कधीच विसरू नका ठीक आहे उदाहरण बघू आतापर्यंत उदाहरण आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका चला आपल्या समोर आता शाब्दिक उदाहरणं आहेत आपण शाब्दिक उदाहरणं पाहत आहोत तर पहिला प्रश्न आहे तुम्हाला ही उदाहरणं सहज सोपी आहेत जमतील सहज करा चिंटूने वाढदिवसासाठी एक पेन पाच रुपयास एक पेन पाच रुपयास या प्रमाणे सहा पेन घेतले बरोबर आहे तर त्याने दुकानदाराला किती रुपये द्यावे लागतील आता बघा एक पेन घेतले त्याची किंमत आहे पाच रुपये असे सहा घेतले याच्यासाठी बेरीज करण्यापेक्षा गुणाकार करा पाच गुणिले सहा किती झाले पाच सख तीस किती उत्तर आले बघा ऑप्शन नंबर दोन हे उत्तर आहे पाडापाटा असल्यामुळे अगदी सेकंदात निघून जातो ठीक आहे ओके okay, व्हेरी गुड चला पुढचं घेऊ आडव्या मांडणी इथले उदाहरण आहे ते सोडवायला शिकाय बा इथं सोडून दिलेले हा चिंटूने घेतलेले पेन पाच रुपयाचे एक आणि असे सहा पेन घेतले म्हणून दोघांचा गुणाकार केला उत्तर दोन हे अचूक आहे पुढचं बघू चला सराव संच एका रांगेत एका रांगेत पाच झाडे याप्रमाणे आठ रांगेत किती झाडे असतील एका रांगेत पाच झाडे किती झाडे पाच झाडे असे आठ रांगेत किती असतील ही एक रांग आहे याच्यात पाच आहे एक दोन तीन चार पाच आणि मग अशा आठ रांगा असतील तर एवढ्या रांगा काढण्यापेक्षा गुणाकार करा आठ गुणिले पाच अठा पंचे चाळीस किती आलं उत्तर चाळीस आहे का साहेब यस आहे ओके व्हेरी गुड चला पुढचं बघू एका डब्यात नऊ लाडू एका डब्यात नऊ लाडू <coughs> तर सात डब्यात किती लाडू नवा साते करा गुणाकार करा उभ्या मांडणीचा विचार करू नका आशे करील मग मी आशे मांडील असं नाही असा असलं तरी सरळ यांनी याला गुणा ठीक आहे बघा बर काय आहे नवासाते त्रेसष्ट उत्तर ऑप्शन नंबर तीन व्हेरी गुड पुढचं एका सप्ताहामध्ये सात दिवस आहेत सप्ताह म्हणजे आठवडा ठीक आहे सप्ताह म्हणजे आठवडा आठवड्यात आपल्याला माहितीये सात दिवस असतात तर नऊ सप्ताहामध्ये किती नऊ सप्ताहामध्ये किती नवा साते किती बघा बर सात नऊ त्रेसष्ट तेच गणित फिरून आलं हे इथं नऊ सात होते हे इथं सात नऊ आले त्रेसष्ट ओके ऑप्शन नंबर एक हे उत्तर आहे व्हेरी गुड चला पुढचं बघू एका पेरूची किंमत सहा रुपये सहा रुपये आहे तर तो, टोनी शीतल सलमा करीन करीना सूरज साहिल यांना सहाही जणांना पेरू घेण्यासाठी किती रुपये लागतील एका पेरूला सहा आणि माणसांची नावं किती आहेत सहा म्हणजे सहा गुणिले सहा सहा सहा, सहा छत्तीस व्हेरी गुड ओके चला उत्तर सोपी आणि सहज जमतात काही अडचण नाही शून्याने कोणत्याही संख्येला गुणले शून्याने गुणले आधीच सांगितलंय शून्याने गुणले तर उत्तर किती येईल शून्य शून्य गुणिले नऊ काय किंवा पाच गुणिले शून्य काय उत्तर तर शून्याची येईल शून्य लाडूची गंमत लक्षात ठेवायची ठीक आहे उत्तर शून्य तुम्हाला शून्य चॉकलेट दिले म्हणजे किती चॉकलेट खाल्ले तुम्ही सांगा शून्य खाल्ले गुणिले आठ बेचाळीस गुणिले आठ याचा गुणाकार किती येईल आता त्याचा पण तुम्ही उभ्या मांडणीतला विचार करू नका मांडून दाखवतो करायची गरज नाही इथंच करू आठ दुनी सोळा एक आला हातचा हातात ठेवा आठ चोक बत्तीस बत्तीस आणि हा एक तेहतीस किती आले उत्तर कुठे आहे उत्तर आहे का साहेब यस आहे तीनशे छत्तीस व्हेरी गुड म्हणजे आडवा मान्यतलं उत्तर येत आहे पुढचं बघू अ नऊशे शहाऐंशी गुणिले एक गुणाकार किती येईल कोणत्याही संख्येने त्याला एक ने गुणलं उत्तर तेवढंच सहा एक सहा आठ एक आठ नऊ एक नऊ तेवढंच उत्तर येत म्हणजे हे ये पण असे तुम्हाला एक चॉकलेट दिलं तुम्ही त्याला दिलं त्याने एक दिलं खाल्लं एकच बरोबर ठीक आहे पुढचं उत्तर काढू <coughs> पाचशे बारा गुणिले शून्य उत्तर शून्य उत्तर शून्य व्हेरी गुड पुढे अकरा गुण्य असेल आणि पंधरा गुणक असेल तर उत्तर काय अकरा गुण्य आणि पंधरा गुणक पंधरा एक पंधरा दोन अंकीचं नाही पाडापाटा असेल तरी एकाच अंकाने करता येतो उत्तर ठीक आहे पंधरा एक पंधरा एकाला हातचा पंधरा एक पंधरा पंधराने हा एक सोळा उत्तर आलं एकशे पासष्ट ठीक आहे काय केलं दोन तुकडे करण्यापेक्षा मी सरळ गुणलेला आहे पंधरानीच ह्या पंधरानीच याला गुन्हा पंधराने डायरेक्ट एकला गुन्हा पंधरा येतो एक हातचा द्या परत ह्या पंधराने याला गुन्हा तो एक ठेवा पंधराने एक सोळा व्हेरी गुड ओके चला पुढचं तुमचं उत्तर आलं असेल तर व्हेरी गुड म्हटला नाहीतर तसंच आधीच व्हेरी गुड आश्रम शाळेची सहल नागपूर येथे जाणार आहे सहलीचा एका विद्यार्थ्याचा खर्च एका विद्यार्थ्याचा खर्च दोनशे नव्वद आहे अठरा विद्यार्थी आहेत तर त्या सर्वांचा मिळून खर्च किती काय करणार अठराचा पाडापाठा असेल तर लगेच उत्तर येईल ओके अठराने याला गुन्हा किंवा उभ्या पद्धतीने करणार असाल तर असंही करता येईल ठीक आहे बघा उत्तर कसं करताय उत्तर काढायचंय आणि कमेंटमध्ये उत्तर तुम्ही टाकायचंय ठीक आहे चला याचं उत्तर तुम्ही टाकणार आहात मला पुढचे याच्या पुढचे दोन जे आहेत त्याच्यातलं एक उदाहरण बघू अकरा उदाहरण एका कार्यपुस्तिकेची किंमत छप्पन आहे अशा बावीस कार्यपुस्तिकांची किंमत किती ने गुणायचे बावीस ने सहा ला गुणा उत्तर तिथे लिहा बावीस ने पाच ला गुणा जो आधीचा आजचा आहे तो मिळवा उत्तर तुम्हाला येईल ठीके चला व्हिडिओ पॉज करा उत्तर काढा बघा आपण हे गणित मांडलेलं आहे आता मुलं म्हणतील की आम्हाला पाडा पाठ नाही काय करायचे मग साधारणपणे सोपं आहे बावीसला सहा ने गुणू सहा दुने बारा एकाला आजचा सहा जुने ने तेरा, कि तेरा एक तेरा किती एकशे बत्तीस ठीके ह्याच्यातला दोन इथं मांडून घ्या आणि तेरा हातचा आलाय पुन्हा परत बावीस गुणिले पाच बावीस गुणिले पाच ठीक आहे पाच दोन्ही दहा एकाला हातचा पाच दोन दहा एक अकरा एकशे दहा झाले एक आणि तेरा आपले राहिले ते मिळवले हा तीन हा दोन आणि हा एक किती झाले एकशे तेवीस याच्या पुढे उरलेला अंक लिहून टाका एकशे तेवीस किती उत्तर आलं बाराशे बत्तीस किती आलं बाराशे बत्तीस आता मी हे सेपरेट मांडलं ठीके दुसऱ्या पद्धतीने पर परत दाखवतो आणखी एक बघा छप्पन्न गुणिले बावीस आहेत मग आता ह्याला दोन स्टेप मध्ये करू ठीक आहे ह्या यांनी याला गुणून घेऊ बे बघा बर बेस बेसख बे बारा एकाला आठसा बेपंचे दहा दहा एक बेसख किती झाले ते बारा एकाला हातसा बे पंचे दहा आणि एक अकरा ठीके आता इथं काहीच नाही म्हणून इथं काय करायचं शून्य मांडतो आपण पुढे येते परत तोच गुणाकार का करणारी बघा बेसाई बारा एक आला आजचा बेपंच दहा एक अकरा मग आता यांची दोन इथ तीन इथं दोन इथ एक किती आले दोन स्टेप मध्ये स्वतंत्र करता येतं किंवा दोन टप्प्यात करता येतं किंवा मग त्याला आडवा मांडणी ते करता येतं अनेक पद्धतीने करता येतं तुम्ही उत्तर शोधा कसा ठीक आहे ओके चलो आता शेवटचं गणित तुमच्या समोर आहे बारावं बघा एक किलो झेंडू विकला शांतारामला रुपये मिळतात त्याने चौतीस किलो विकला ह्याचं उत्तर किती ते तुम्ही आडव्या अगर उड्या मांडणीत कसंही काढा आणि मला कळवा ठीक आहे कमेंटमध्ये कळवा पत्र नाही ओके ठीक आहे चला विनोद केला म्हणजे पासष्ट गुणिले चौतीस याचं उत्तर आहे वरचं एक गणित आणि हे गणित दोन गणित दिलेत आज आपण संख्यांवरील क्रियांचा गुणाकाराचा भाग समजावून घेतला घटक जर अवघड वाटला तर याच्या मागे कारण फक्त एक का असेल तुमचे पाठ नाही पाठ असते तर बावीसचा सुद्धा भागाकार गुणाकार तुम्हाला सहजीन पुढे आपण भागाकार पाहणार आहोत त्याच्यासाठी सुद्धा पाठ करा आता थांबतोय बुड्डे लाईक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका चलो बाय